मध्ये झाली एका नवीन पात्राची एंट्री. श्वेता शिकवणार सोनालीला गाणं. बुलबुल बागेत आणखी एक बोर्ड लागला आहे आणि तो म्हणजे श्वेताच्या गायन क्लासचा. देवाच्या आशीर्वादाने तिच्या घरी एक स्टुडंट देखील आली आहे, पण तिला गाण्यात अजिबात रस नाही आहे. पण तिच्या आईचा असा हट्ट आहे की तिच्या मनामध्ये गाण्याबद्दल रुची निर्माण झाली पाहिजे.
सा.
सा.
सोनियाला गाण्याची आवड नाहीये.
तिला जर गाणं आवडतच नाही तर मी सांगून काय होणार आहे ना?
तुम्ही तिच्यात गाण्याची आवड निर्माण करा.
मला असं वाटतं की तिला जर का गाणं शिकायला आवडत नाही तर आपण असं किती पुश करणार आहोत, म्हणजे ते जबरदस्ती केल्यासारखं होईल ना उगाच.
तर श्वेताला मिळालेलं हे आव्हान ती पूर्ण करेल का? सोनालीच्या मनात गाण्याबद्दल रुची निर्माण करेल का? हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.